तो नेमका कोणता क्लास आहे?
की मस्तक वाचल्याने मस्तक सुधारतं आणि मस्तक सुधारलं का ते पुन्हा पुढे नतमस्तक होत नाही. त्याच्याच माध्यमातून या ठिकाणी एक मी सुशिक्षित सुजाण नागरिक म्हणून या राजगुरुनगरवासियांच्या वरती जे काही चुकीच्या पद्धतीने करवाढ केली होती, या करवाढीच्या विरोधामध्ये मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचप्रमाणे माधुरीताई मिसाळ असतील, यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन दिलेले होते. तसेच आपल्या तालुक्याचे जे दोन्ही आमदार असतील, या दोन्ही आमदार साहेबांना या ठिकाणी भेटून निवेदन दिले होते. परंतु या ठिकाणी मला कोणत्याही प्रकारचं समाधान न झाल्यामुळे मी 4 दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. परंतु या ठिकाणी उपोषणाला बसल्यानंतर मला खऱ्या अर्थाने एक विशेष करून सांगायचं आहे की या राजगुरुनगर शहरामध्ये न भूतो न भविष्य इतकं प्रेम या राजगुरुनगरवासियांनी, सर्व नागरिकांनी, ज्येष्ठ असतील, माता भगिनी असतील, आजपर्यंत सांगायचं झालं की अनेक आंदोलनं पाहिली असतील, परंतु आंदोलनामध्ये 5-10 लोक असतात. परंतु तुम्ही मागच्या 4 दिवसापासून पाहिलं असेल तर सकाळी पहाटे 3:30 ते 4 वाजेपर्यंत या ठिकाणी 30-30, 40-40 लोक बसून असतात. खऱ्या अर्थाने प्रथमतः या राजगुरुनगरवासियांचं मनापासून आभार मानतो, त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे राज्य कालमध्ये विधानसभेमध्ये आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार बाबाशेठ काळे असतील, यांनी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे प्रश्न उपस्थित केला. त्या प्रश्नालाही या ठिकाणी शंभूराज देसाई साहेब असतील, यांनी या ठिकाणी उत्तर दिलेले आहे आणि नगरविकास विभागाकडून अहवाल मागवलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व पक्षाचे राजकीय प्रतिनिधी असतील, सर्व गावकरी असतील, यांचे मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील आणि आपल्या पुणे जिल्ह्यातील राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ या सर्व लोकप्रतिनिधींचाही मनापासून आभार मानतो. कारण की आमदार साहेबांनी प्रश्न उपस्थित केल्यामुळे त्यांनी याची दखल घेतली आणि कुठेतरी या प्रश्नाला वाचा फोडली. म्हणून प्रथमतः या ठिकाणी सर्वच राजकीय पक्षांचं मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी जे विशेष करून ज्यांनी या ठिकाणी सर्वात म्हणजे मोठ्या प्रमाणावर या प्रश्नाची वाचा फोडण्यासाठी ज्यांनी सहकार्य केले, जो लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला तो पत्रकार बंधू भगिनी यांनी खऱ्या अर्थाने या उपोषणाला सर्वात म्हणजे मोठ्या प्रमाणावर न भूतो न भविष्य या ठिकाणी त्यांनी प्रचंड बातमी देऊन या गावकऱ्यांमध्ये सुद्धा जनजागृती आणि त्यांचे डोळे उघडण्याचं काम या पत्रकार बांधवांनी केलेलं आहे. म्हणून सर्व पत्रकार बांधवांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो. आणि आता या ठिकाणी सर्व मंत्री महोदयांनी काल विधानसभेमध्ये आपल्याला उपोषण मागे घेण्याची विनंती केली आहे. त्याचप्रमाणे बाबा शेठ काळे पाटील आमदार साहेब असतील, त्याचप्रमाणे माजी आमदार दिलीपराव मोहिते पाटील असतील किंवा सर्वच मान्यवर असतील, या ठिकाणी सर्वांनी विनंती केलेली आहे. म्हणून आपल्या सर्वांचा मान राखून मी या ठिकाणी असे घोषित करतो की मी या ठिकाणी उपोषण कोणत्याही प्रकारचे मागे घेणार नाही, परंतु या ठिकाणी तुम्ही सर्वांच्या सूचनेप्रमाणे मी हे जे काही उपोषण केलेलं आहे हे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करीत आहे. परंतु जोपर्यंत या राजगुरुनगर शहराला न्याय भेटणार नाही तोपर्यंत मी कुठल्याही परिस्थितीत शांत बसणार नाही. म्हणून ज्या दिवशी न्याय भेटला नाही तर याच्या पुढचं अधिक उपोषण किंवा आंदोलन हे तीव्र असेल. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला एवढंच सांगतो आणि याची दखल घेऊन आम्हा राजगुरुनगरवासियांना न्याय द्यावा एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.